नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस श्री संदीपजी राजपुरे सर यांचा दिनांक तेरा रोजी वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ नथ खेळ नथी पैठणीचा आपण हा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी माझ्या समस्त माता भगिनींना आव्हान करते की त्यांनी या खेळामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्याही आपल्या मैत्रिणींनाही यामध्ये सहभाग घेण्यास प्रोत्साहित करावे. आपल्या धकाधकीच्या जीवनातनं एक विरंगुळा म्हणून आम्ही हा खेळ पैठणीचा घेऊन येत आहोत. आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आणि खेळ पैठणीचा खेळत असताना पहिल्या नंबरला आपण सोन्याची नथ हे बक्षीस ठेवलेलं आहे, तसेच पैठणी आहे. त्यानंतर उत्तेजनार्थ आपण चांदीची भेटवस्तू ठेवलेली आहे. तर माझं सर्व माझ्या मैत्रिणींना, माझ्या मायमाऊलींना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने यामध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.